मी दिगंबर सूर्यवंशी, संपादक, जनस्वर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. काल दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी गाव कार्ला, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे शोभा दादाराव कांबळे यांचं एक घर होतं गावामध्ये आणि यांना सरपंच अलका सुरेश पवार यांनी त्यांच्या घराची पार उद्ध्वस्त करून त्यांना बेघर केलेलं आहे. तर आता आपण डायरेक्ट त्यांच्याकडनं माहिती घेऊ की नेमकं त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्यासोबत काय झालं ते.
अलका सुरेश पवार यांनी आम्हाला घरात मारहाण केले. आमच्याकडे त्या जाग्याचे व नळ पावत्या व जाग्याचा स्टॅम्प आणि लाईट बिलाच्या पावत्या माझ्याकडे सगळे कुरूप असताना इथलं काहीच नाही म्हणून त्यांनी आम्हाला मारून बेघर केले आहे. त्यांनी एकदम जाग्याचं नामोनिशाण मिटवलं आहे की इथं ह्यांचं काहीच नाही म्हणून. माझ्याकडे जाग्याचे सगळे पुरावे आहे असूनही ह्या अलका सुरेश पवार यांचं म्हणणं आहे की इथून हिला काढायचं गावाबाहेर, गावाच्या बाहेर यांना हकालायचं म्हणून त्यांनी आमच्या आईचं घर मोडून सगळं सामान फिमान कुठं ठेवलं काहीच माहीत नाही आम्हाला. आम्ही बेघर झालोय आता सध्या आम्ही.
आता याने कालपासून औसा येथे आलेले आहेत. हे कालपासून हे बेघर झाल्यामुळे हे कुठेही बसस्टँडमध्ये किंवा कुठेही रस्त्यावरती यांचं कसंही करून याने आपले रात्र काढलेले आहेत. आता इथून पुढं हे राहायचे कुठं किंवा हे जगायचं कसं हा प्रश्न आता यांच्यापुढं उभा राहिलेला आहे. इथं जे तुम्हाला घर दिसत आहे हे घर सरपंच अलका सुरेश पवार यांचे आहे. जे त्यांच्या घरासमोर जे खड्डे दिसत आहेत ह्या खड्ड्याच्या ठिकाणी प्रभावती दादाराव कांबळे यांचे घर होते. हे घर पाडण्यासाठी स्वतः सरपंच, सरपंचाचे पती, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व तसेच सहाय्यक अभियंता यांनी सर्वांनी मिळून त्या कुटुंबाचे, बौद्ध समाजाच्या कुटुंबाचे घर हे पाडलेले आहेत आणि तिथे स्वतः सरपंचाच्या घराच्या कंपाऊंडसाठी खड्डे पाडलेले आहेत. हे केवळ जातीय द्वेषातून झालेलं आहे. संबंधित व्यक्तीवर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे.